Parbhani येथे डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या जवळ असलेली संविधानाची जी प्रत होती त्याची तोडफोड करण्यात आली होती. त्यानंतर परभणी येथे आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून आंदोलन मोर्चे करण्यात आले होते. सदर जो मोर्चा होता हा अत्यंत लोकशाही पद्धतीने होता आणि निषेध दर्शवण्यात आला होता. परंतु त्याचनंतर सर्व आंबेडकरी पक्षांचे जे मोर्चा आणि आंदोलन होतं त्यामध्ये जे आंदोलनकर्ते होते यांच्याबद्दल आकस निर्माण करून तेथील स्थानिक पोलिसांनी त्यांचे सर्वांची कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना तुरुंगात डांबलं होतं आणि त्यावेळेस त्यांच्यावर मारहाणी केली होती. त्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला होता. त्याच्यानंतर पडसाद उमटले आणि संपूर्ण maharashtraमध्ये अनेक ठिकाणी आंबेडकरी अनुयायी रस्त्यावरती उतरले होते आणि अनेकांनी प्रक्षोभक वक्तव्य देखील केले होते. परंतु अशातच संसदेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य पूर्णपणे हे निराधार होतं आणि चुकीचं होतं. त्याच्याबद्दल ही आकस हा कशाप्रकारे अनुयायी आंबेडकर अनुयायी आणि आंबेडकराबद्दल जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत ते सातत्याने अशाच प्रकारे वक्तव्य करत असत. याच्याच निषेधार्थ सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये देखील आज जत पूर्णपणे बंद करण्यात आला होता, ज्यामध्ये संपूर्ण जे दुकानं होती संपूर्ण बंद करण्यात आली होती. यामध्ये सर्व आंबेडकरी पक्ष जे होते, सर्व जे पक्ष होते, राजकीय पक्ष होते, ह्या सगळ्यांनी मिळून पूर्णपणे हा बंद यशस्वीपणे पूर्ण पार पाडला. यातच माजी जे आमदार होते सावंत यांनी बोलताना सांगितले की कशा प्रकारे भारतीय जनता पक्ष हा अन्य पक्षांना संपवण्यासाठी आणि आंबेडकर हे नाव संपवण्यासाठी कसा प्रयत्न करत आहे हे देखील त्यांनी सांगितलं. आणि या संपूर्ण बंदमध्ये संपूर्ण जत हा सामील होता आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाचा पूर्णपणे निषेध केलेला आहे.
जतमध्ये आंबेडकरी विचाराच्या माध्यमातून देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानाचे शिल्पकार भारतरत्न babasaheb आंबेडकर यांच्या विषयीचे जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि 2014 पासून जे काही हे बीजेपीचं सरकार या देशात, या maharashtraत आलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं 400 पार म्हणून संविधानाची तोडमोड करायची आणि त्याच्यानंतर जे काही 400 पार मिळालं नाही म्हणून या देशाच्या परभणीमध्ये इथं जी काही घटना घडली, डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं संविधान, त्या संविधानाची तोडमोड केली आणि त्याचबरोबर आपल्याला या गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतंय की एकीकडं जी भारताची लोकशाही डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले, ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत. एकीकडं 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं, ते न करता आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला होतो. एकीकडं आमचे जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मारहाण करून त्यांचा खून करण्यात येतो. एकीकडं एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा 3 दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय. आणि एकीकडं आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळतंय. आणि मग या सगळ्या गोष्टीत हे सरकार कुठंतरी अपयशी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत. याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो. आणि इथून पुढं या येणाऱ्या काळात जी लोकशाही babasaheb आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्मृतीच्या लोकांना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.